नाशिक-दिंडोरी मार्गावर बोलेरो दुचाकीचा भीषण अपघात, पाच जणांचा मृत्यू. वाराणसीतील कुटुंबांचा नाशिक दिंडोरी रस्त्यावर भीषण अपघात, पाच ठार तर चार जखमी. नाशिक शहरालगत असलेल्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाजवळ भीषण अपघाताची घटना घडली आहे. नाशिक दिंडोरी मार्गावर बोलेरो गाडी आणि दुचाकीच्या झालेल्या अपघातात एकूण पाच जणांचा मृत्यू झाला आहे, तर चार जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. दुपारी दोन वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडल्याची माहिती समोर आली असून या अपघातातील जखमींना नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या भीषण अपघातात बोलेरो गाडीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बोलेरो गाडीचे टायर फुटल्याने वाहन चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडीने दुचाकीला धडक दिली. यानंतर ही गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या बाबळीच्या झाडावर जाऊन आदळली. समोरच्या बाजूने येणाऱ्या दुचाकी स्वाराला वाचवत असताना बोलेरो चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बोलेरो गाडी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडावर जाऊन आदळली. बोलेरो गाडी आणि रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीमध्ये अपघात झाला. बोलेरो गाडीने दोन ते तीन पलटी घेतल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. हा अपघात इतका भीषण होता की अपघातात पाच जण जागीच ठार तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत, तर बोलेरो गाडी पूर्णपणे चक्काचूर झाली आहे. अपघातग्रस्तांमध्ये वाराणसीचे यादव कुटुंबियांचा समावेश होता. देवदर्शनाहून परतताना त्यांच्यावर काळाने घाला घातला आहे. दरम्यान नाशिक दिंडोरी रस्त्यावरील विज्ञान विद्यापीठ परिसरात हा अपघात घडला आहे. या अपघातात वणीगडावरून येणारे भाविक असल्याची देखील माहिती समोर येत आहे. दुचाकीस्वार देखील जागेवर ठार झाला आहे. बोलेरो गाडी वेगात असल्याने दुचाकी वाहन चालक रस्ता ओलांडत असताना हा अपघात झाल्याची स्थानिकांनी माहिती दिली आहे. स्थानिकांनी जखमी अपघातग्रस्तांना मदत करत रुग्णालयात रवाना केले आहे. अपघात घडल्यानंतर स्थानिकांच्या वतीने घटनास्थळी मदत कार्य राबविण्यात आले. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. मृतदेहांचा पंचनामा करून जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी बघणाऱ्यांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. अपघात झाल्यानंतर काही काळ नाशिक दिंडोरी मार्गावर वाहतूक देखील खोळंबली होती. मात्र पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.